नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पारू आणि नानू हे जंगलामध्ये गेलेले असतात आणि आता नानू हा पारूला म्हणत असतो, अगं पारू, तुला एक सांगू का, मला गेले काही कित्येक दिवस असं झालं आहे की मला भूकही लागत नाही आणि तहानही लागत नाही, झोपही येत नाही आणि काय करावं तेच कळत नाही. तर आता मला ना काय होतं आहे तेच कळत नाही. त्यावर आता पारू मनातल्या मनातच विचार करते, मी आदित्य सरांना जळवण्यासाठी इथे आले आणि हे तर भलतंच चाललंय. आता आदित्य सरांबरोबर मी जर जंगलामध्ये आले असते किती रोमॅन्टिक वाटलं असतं, किती छान वाटलं असतं आणि करमून पण गेलं असतं. आणि आता मी हे काय करू, ह्या प्रेम पुजाऱ्यापासून वाचू कसं? तर आता मला काहीच कळत नाही. याची तर एवढी बडबड चालू आहे, मला काही कळत नाही. त्यावर आता पारू लगेच म्हणते, नानू हे बघ, मला पिवळ्या करंडाची फुलं खूप आवडतात आणि इथे शोध बरं कुठे आहेत ते. तर आता नानू लगेच म्हणतो, हा हा मी का नाही जाणार, चल आता जातोच मी, चल. पण अगं पारू, ही सायकल ना, माझी सायकल तुझ्याजवळ ठेव आणि हा ह्या सायकलीवर बसायचं आणि मस्तपैकी आराम करायचा. हे बघ पारू, तुला जर काही भीती वाटलीच तर ह्या सायकलीचा पंपम वाजव, म्हणजे मी लगेच समजून जाईल की आता पारूला भीती वाटली म्हणून, आणि मी धावत पळत इकडे येईल. पारू, तू घाबरणार नाहीस ना? पारू म्हणते, अरे नाही बाबा नानू, तू पटकन जा आणि घेऊन ये. तर आता इकडे इकडे आता गणीने प्रियाला आणि काकूला सांगितलेलं असतं की माळी काकाने मारुतीच्या बायकोच्या आजारासाठी पैसे घेतले आहेत ते. पण आता प्रीतमलाही संशय येतो. ते दोघेजणही आता माळी काकांना गाठतात आणि इकडे आता लगेच गणीची गाठ घेतात आणि विचारू लागतात, काय आता तुम्ही बरे आहात ना? आणि काकू काकू कशा आहात, त्या पण बऱ्या आहेत ना? मग आता तू लगेच म्हणतो, काय झाले तिला, ती एकदम मस्त ठणठणीत आहे. आणि ना गणी काका, तुम्हाला काय गरज आहे मारुती तात्याकडे पैसे मागायची? आता तुम्हाला काही मदतच पाहिजे असेल तर आमच्याकडे पण मागू शकता. आणि हा काही टेन्शन घ्यायचं नाही हा, तुम्हाला कसलीही गरज असो पटकन मला सांगायचं. आणि गणी काका लगेच म्हणू लागतो, मी आता मारुतीकडे कशाला पैसे मागू, तोच आता सगळीकडे पैसे मागत फिरत असतो, त्यालाच खूप पैशांची नड आहे. तर आता प्रीतमला हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो आणि विचार करू लागतो, मारुती काकाला एवढे पैसे लागायचे तरी कशाला, काय करायचं असेल आणि काय करत आहे एवढ्या पैशांचं. तर आता इकडे प्रीतम त्या मारुती काका त्या महाराजांकडे आले असतो आणि म्हणू लागतो की तुम्ही जेवढे पैसे सांगितले होते तेवढे मी घेऊन आलो, आता तरी माझ्या मुलीची ग्रहशांती होईल ना?
तेव्हा तो गुरुजीही म्हणतो, अरे एवढा दिवस कुठे होता? तुला किती दिवस झाले मी पैसे जुळवायला सांगितले होते, 2च दिवसामध्ये जुळवायला सांगितले होते आणि आज झाले 7 दिवस. अरे त्यामुळे महादेव कोपलाय आणि हो आता खूप मोठा यज्ञ करावा लागेल, खूपच मोठा यज्ञ करावा लागेल, त्यासाठी मला सोन्याचा मणी हवा आहे. आता मारुती खूपच टेन्शनमध्ये येतो. तो म्हणतो, अहो बाबा मी आता कुठून घेऊन येऊ, हे मी तर फारच गरीब आहे. पण आता इकडे बाबा लगेच म्हणतो, नाही तुला सोन्याचा मणी हा आणावाच लागेल, नाहीतर महादेव फारच कोपलाय. त्यावर आता तो मारुतीही म्हणतो, हो बाबा मी काहीतरी करतो आणि घेऊन येतो. आता इकडे तर नानूने पारूला एका जाग्यावर थांबायला लावले होतं, पण आता पारू आणि ती एका जागेवर थांबल असं शक्यच नाही. तर पारू आता रस्त्याने चालत चालत असते आणि रस्ता हरवते, पण आता तिला या रस्ताही सापडत नाही. पण इकडे आदित्य आणि अनुष्का हे शॉपिंगला चाललेले असतात. पण आता आदित्य अनुष्काचा टाळाटाळ करतो आणि पारूला सापडण्यासाठी जंगलात जातो. आदित्यला तेवढ्यातच नानू दिसतो आणि लगेच विचारतो, अरे पारू कुठं आहे? तर आता नानूही म्हणतो, आदित्य मलाही माहीत नाही पारू नेमकी कुठे गेली आहे, मलाही सापडत नाही. मी तिला सायकल दिली होती आणि तिला सांगितलं होतं की तू एकाच जागेवर थांब इथे, पण आता ती कुठे गेली काय माहिती. आदित्य आता नानूवर चिडतो. नानूला म्हणू लागतो, अरे तू वेडा आहेस का? मी आता पारूची जबाबदारी तुझ्यावर दिली होती आणि तू हे सगळं. तर मित्रांनो आता नेमकं काय होणार? पारू, नानू आणि आदित्यला सापडणार का? तर मित्रांनो जंगलामध्ये दुसरंच काही होणार. तर मित्रांनो पुढील भाग फारच रंजक होणार आहे.